श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ बोला.
मी तुम्हाला बघा एक फेब्रुवारीला अ, अनुभव शेअर केला होता की मी गावाला गेले.
कधी?
एक अनु एक फेब्रुवारीला शेअर केला होता की मी आठ दिवस गावाला गेले होते.
अच्छा, हां. हां.
प्रदिप दादांच्या मठातून ती रक्षा आणली होती, तो म्हणजे ड्रिंकसाठी ड्रिंकसाठी होती.
हां, हां. हां.
तर मी आठ दहा दिवसात एकदाच घेतली होती. नंतर मी विलासदादांकडून फोन करून सेवा घेतली की हे त्याच्यासाठीच त्यांनी शिवमय स्तोत्र, रुद्रस्तोत्र, अकरा बार श्री स्वामी जप, तारक मंत्राचं तीर्थ हे द्यायला सांगितलं.
हां. हां. हां.
आज जवळजवळ दीड महिना झाला आहे, म्हणजे पूर्ण नाही पण नव्वद टक्के बंद आहे.
हां. ताई अजून छान होईल बघा आणि आता तुम्ही शेअर केलंय ना, तर तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल बघा ताई.
हां, आता फक्त तो ना असं म्हणजे चिडचिड जी करतोय ना, म्हणजे लहान मुलामध्ये चिडचिड वगैरे छोट्या छोट्या कारणावरून, ते फक्त कमी यायला पाहिजे.
हं. हां.
म्हणजे कसं पंधराव्या दिवसात ना त्यांनी एकदा घेतली, आता वीस पंचवीस पण एकदा घेतली की नाही घेतली.
होईल ताई, ते पण होऊन जाईल. हं.
आज कसं तर परवा सांगून गेला होता तो की मी बाईक परवा दिवशी तो बायको सांगून गेला होता की मी चाललोय म्हणून बस.
काय, काय? हां.
तिने मला सांगितलं ना नॉनस्टॉप स्वामी जप कर.
हां.
त्याशी घरी पण आला, घेतली पण नाही.
हं.
आता इतक्यात तो सांगितले आज रविवार मला सुट्टी आहे, मी चाललोय, मला लेट होईल यायला.
हं.
मला तरी पूर्ण विश्वास आहे तो लवकरही नाही येणार म्हणून.
हां, हां, हां. होईल ताई, सगळं तुमच्या मनासारखं होईल बघा.
फक्त कसं सव्वा हां तेवढंच पाहिजे बस. Thank you. Shri Swami Samarth.
हां, हे शेअर करते हां ताई मी.
हो हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ.